मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला एक भन्नाट विषय मी सांगणार आहे. वेताळ गुरुनगर रेवणगाव. जी वेताळ गुरु म्हणजे जी वेताळबाचं जे मंदिर प्रत्येक महाराष्ट्रात गावाच्या बाहेर असायचं, म्हणजे कोणी म्हणायचं वेताळबाचा पूल, कोणी म्हणायचं वेताळबाचा वड, अशा इतर गोष्टी असायचे. तर सांगली जिल्ह्यामधील वेताळ गुरुनगर या ठिकाणी म्हणजे रेवणकर वाडी आहे, इथे मंदिर आहे खानापूर रोडवर, म्हणजे विट्यापासून 16-17 किलोमीटर आणि जे आपले खानापूर आहे तिथून 8-9 किलोमीटर अंतरावरती येतं, रस्त्याच्या कडेलाच आहे. तुम्ही बघा, या मंदिर तुम्हाला दाखवायची विशेषतः सांगतो तर या मंदिराचे बरेच मोठे म्हणजे महत्त्व आहे. कुणाला भूतबाधा वगैरे इतर काय गोष्टी जे होतात, चांड्या गोंड्या लय गोष्टी असतात, ह्या झालेल्या आहेत. ते या ठिकाणी या मंदिरात त्या व्यक्तींना म्हणजे त्याच्यापासून मुक्ती जर मिळवायची असेल तर या ठिकाणी इथं आणले जाते. महिलांना या बाहेरून दर्शन घ्यावे लागते, जे पुरुष मंडळी असतात ते आत जाऊन दर्शन वगैरे घेऊ शकतात. तरी भूताखेतापासून जर काय जर समजा कोणी बाधा वगैरे करते, शेजापाजारी जळणारे असतात, तर इथं गोष्टी करून टाकतात, तर त्यांच्यापासून जर सुटका पाहिजे असेल तर या मंदिराकडे लोक धाव घेतात. जे विक्रम वेताळमधील म्हणतात ना, हे राजा विक्रम आहेत, त्यांचा या ठिकाणी फोटो आहे. मंदिरच आहे. या मंदिरात तुम्हाला म्हणजे छत वगैरे काय दिसणार नाही, वरनं पूर्णपणे मोकळं आहे. आणि जी पुढची मूर्ती दिसते ही वेताळ गुरूंची इथं मूर्ती आहे. तर तुम्हाला आता स्टोरी सांगतो. म्हणजे काय होते, ज्यावेळेस आता इतर बाधा कोणी कुणाच्या आज्यानं वगैरे काय ही करून आणलेले असते, जे आपल्याकडे म्हणतात जे धन संपत्ती वाढण्यासाठी इतर गोष्टी ज्या चांड्या गोंड्या वगैरे काय असं म्हणतात ते आणले जातात. प्रत्येक ठिकाणी नावं वेगळे आहेत, किंवा कोणी भूतबाधा केलेली असते, कोणी एखाद्याच्या पाठीमागं कोणती पिढा लावलेली असते, किंवा कोणतं म्हणजे समजा ते माहीत नसते आपल्याला, पण आपली त्याच्यामुळं काही इतर गोष्टी होत नाहीत, प्रगती होत नाहीत, बऱ्याच गोष्टी होत राहतात. तर याच्यापासून हे करण्यासाठी या मंदिरात लोक येतात. इथं आल्याच्यानंतर म्हणजे इथं बरीच गर्दी वगैरे इथं भरपूर असते. तरी मच्छिंद्रनाथ आहे जे मधले आहेत ते गर्दी वगैरे भरपूर असते. तर या गर्दीमध्ये लोक काय येतात, तर ह्याचा आम्ही एक विशेष माहिती पाहिली. तर या ठिकाणी लोकांना जसं मुक्ती पाहिजे असेल, मुक्ती म्हणजे त्या वस्तूपासून जर सुटका पाहिजे असेल तर लोक या ठिकाणी येऊन इथं म्हणजे कोण बोकड कापते, कोण बाबा आपलं हे म्हणून सांगून जाते की बाबा मला याच्यापासून वाचवा वगैरे. तर या ठिकाणी हे प्रसिद्ध देवस्थान आहे महाराष्ट्रामधील. तर असं कोणाला जर काय त्रास असेल तर म्हणजे तिकडं दत्त दिगंबर जे आहेत याचे जे कर्नाटकमध्ये आपण ते जातो तिकडं पण लोकं जातात गंगनापूरला, परंतु ह्या ठिकाणीसुद्धा महत्त्वाचं आहे. जर कोणी येणार असेल तर त्यांनी या बघा मंदिराचे, कारण अंधविश्वास फैलवणं याचं महत्त्व नाही, पण इथं बऱ्याच गोष्टी पूर्वीपासून आहेत, तुम्ही स्वतः येऊन बघू शकता. एखाद्याला जर विश्वास नसेल तरी तुम्ही या ठिकाणी येऊन जावा, तुम्हाला एक वेगळीच एनर्जी फील होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक जरूर करा.